बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्या अंतर्गत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय स्मारक बहुउद्देशीय हॉल महाड इथं एकोणतीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दरवर्षी सालाबादप्रमाणे वर्षावास कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या वर्षावासच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयांचं प्रबोधन धम्म बांधवांना बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड यांच्या माध्यमातून सर्व ग्रामीण शाखा, संस्कार समिती, महिला मंडळ यांच्या वतीनं केला जातो. पावसासारख्या भौगोलिक परिस्थितीवर मात करत बुद्धाने सर्वांना धम्माचं ज्ञान देण्याचे प्रयत्न केलेत. त्यातच मंथन धम्म बांधवांना देण्याचं एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या माध्यमातून सर्व कार्यकर्ते तमाम धम्म बांधवांच्या वतीनं केला गेला. यावेळी या वर्षावास कार्यक्रमाला अध्यक्ष अशोक जाधव, सचिव सखाराम जाधव, उपाध्यक्ष बाबू सपकाळ, सहसचिव अशोक साळवी, खजिनदार बाबू गायकवाड, दीपक कासारे, कुंदन हांटे, व्याख्याते डॉक्टर सत्येंद्रनाथ चव्हाण, सम्यक हट्टे, सर्व ग्रामीण शाखा, संस्कार समिती, महिला मंडळ या वर्षावास कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
बौद्धजन प जय भीम सर्वांना. या ठिकाणी बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा महाड या शाखेच्या वतीने दरवर्षाप्रमाणे सालाबादप्रमाणे वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तशाच प्रकारचा हा नियोजित असलेला कार्यक्रम बौद्धजन पंचायत समितीच्या वतीने म राष्ट्रीय स्मारक महाड येथे आयोजित केलेले आहेत. आणि या वर्षावासाच्या निमित्तानं वेगवेगळ्या विषयावरचं प्रबोधन या धम्म बांधवांना देण्याचा प्रयत्न बौद्धजन पंचायत समितीच्या माध्यमातून आणि सर्व ग्रामीण शाखा, संस्कार समिती, महिला मंडळ यांच्या वतीने केला जातो. खरं म्हणजे या ठिकाणी पावसासारख्या द भौगोलिक परिस्थितीवर मात करत ब बुद्धाने आपल्या सर्वांना खऱ्या अर्थानं धम्माचं ज्ञान देण्याचा जो प्रयत्न केलेला आहे, तशात त्याचाच या ठिकाणी मंथन धम्म बांधवांना आपल्याला देण्याचा एक अतिशय उत्कृष्ट असा उपक्रम या माध्यमातून आमच्या संपूर्ण कार्यकारिणीच्या वतीने, त्याचबरोबर तमाम बुद्ध बांध बांधवांच्या वतीने केला जातो आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून मा या ऐतिहासिक क्रांतीभूमीमध्ये हा वर्षावासाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्यासाठी वेगवेगळ्या विषयावर प्रबोधन या ठिकाणी केले जाणार आहेत. माननीय बार्टीचे अधिकारी डॉक्टर सत्येंद्रनाथ चव्हाण, त्याचबरोबर महाड तालुक्यातील एक युवा कार्यकर्ता सम्यक हाट्टे यांचा या प्रबोधनात्मक विचार या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळत आहेत आणि त्यांचं भाग्य आम्हाला या ठिकाणी आम्हाला मिळत आहे. आणि त्या त्यातून या ठिकाणी धम्माचं ज्ञान आणि त्याचबरोबर बुद्धाने दिलेले जे शिकवण आहे ती शिकवणीचे या ठिकाणी आपण सर्वजण ऐकणार आहोत आणि त्याचा आमच्या प्रत्येक विहारामध्ये, त्याचबरोबर प्रत्येक वाडी गावामध्ये त्याचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम आमच्या या संस्थेच्या माध्यमातून केला जाणार आहे. जय भीम.